प्रत्येक सुगरणीचा सुगरणपणा वाढवण्यासाठी खास किचन टिप. टिप नंबर एक, वाटाणा, चवळी, मटकी याची आमटी शिल्लक राहिली असेल किंवा उरली असेल तर त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली ताजी हिरवीगार लुसलुशीत कोथिंबीर, बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक शेव किंवा शेव जर नसेल तर फरसाण तुम्ही त्यामध्ये घालून पावाबरोबर खावे. यामुळे आपली भाजी देखील वाया जात नाही व एक वेगळ्या टेस्टचं खाण्यास देखील होईल. तर तुमची पण चवळी, मटकी किंवा वाटाणा याची भाजी उरली असेल तर ही टीप ट्राय करू शकता. अत्यंत उपयुक्त टीप नंबर दोन, आपण दररोज चहा गाळून घेतल्यानंतर जो चोथा उरतो तो फेकून देत असतो. तर तो उरलेला चोथा फेकून न देता त्यामध्ये डिटर्जंट पावडर आणि गरम पाणी घालून चांदीच्या वस्तू किंवा चांदीचे दागिने पाच ते दहा मिनिटे त्यामध्ये बुडवून ठेवा आणि नंतर एका ब्रशने घासून घ्या. यामुळे चांदीच्या वस्तू किंवा चांदीचे दागिने अगदी नव्यासारखे चमकतील. अत्यंत महत्त्वाची टीप नंबर तीन, उन्हाळ्यामध्ये पुरेसे पाणी पिणे गरजेचे असते, परंतु त्यासोबतच जास्त खारट, तिखट तसेच मांसाहारापासून दूर राहिले पाहिजे, कारण अशा पदार्थामुळे फार मोठ्या प्रमाणात तहान लागते व शरीरातील उष्णता देखील यामुळे वाढते. अत्यंत उपयुक्त टीप नंबर चार, इडली व डोशाचे पीठ आंबवण्यासाठी नेहमी ॲल्युमिनियमच्या भांड्यात कधीच ठेवू नये, ते आपल्या आरोग्यासाठी चांगले नसते. म्हणून नेहमी स्टीलच्या किंवा काचेच्या भांड्याचा पीठ आंबवण्यासाठी वापर करावा. टीप नंबर पाच, गावरान चवीची चटपटीत भोपळ्याची भाजी बनवताना साल काढून भाजी बनवू नका, कारण सालीमध्ये खूप जास्त प्रमाणात पौष्टिक गुणधर्म असतात. तसेच साल काढून भाजी बनवल्यामुळे भाजी जास्त शिजून भाजीचा गचका होतो व भाजी दिसायला देखील खूप अशी चांगली दिसत नाही. प्रत्येक महिलेसाठी व सुगरणींसाठी अतिशय खास टीप नंबर सहा, गावरान चवीची आंबाडीची भाजी बनवताना आंबाडीची भाजी थोडीशी परतून घ्यावी व नंतर एक कांदा बारीक चिरून त्यामध्ये टाकावा. फोडणीसाठी थोडासा लसूण ठेचून त्यामध्ये वापरावा. यामुळे आंबाडीची भाजी टेस्टी तर होतेच, तसेच तिखट देखील त्यामध्ये जास्त प्रमाणात घाला. यामुळे आंबाडीच्या भाजीला एक खूप छान अशी चव येते. तर गावरान चवीची आंबाडीची भाजी बनवताना ही टीप किंवा ट्रिक्स फॉलो करा. अत्यंत उपयुक्त टीप नंबर सात, उन्हाळ्यामध्ये घरी येणारे पाहुणे कोणी गरम चहा मागत नाहीत किंवा पित नाहीत, त्यांना थंड काहीतरी हवं असतं. अशा वेळी आपण त्यांना थंडगार लिंबू सरबत बनवत असतो. तर लिंबू सरबत बनवण्यासाठी साखर विरघळायला बराचसा वेळ लागतो. यासाठी साखर मिक्सरमध्ये आपल्याकडे ज्या वेळेस रिकामा वेळ असेल त्यावेळेस साखर मिक्सरमध्ये बारीक करून ठेवावी व एखाद्या डब्यामध्ये किंवा बरणीमध्ये भरून ठेवावी. यामुळे लिंबू सरबत किंवा लस्सी बनवताना आपण लगेच साखर घालून बनवता येईल. प्रत्येक सुगरणीसाठी व प्रत्येक गृहिणींसाठी अतिशय उपयुक्त टीप नंबर आठ, मुलाचा शाळेचा डब्बा असो किंवा नवरोबाचा ऑफिसचा टिफिन असो, रोज रोज टिफिनला म्हणजेच डब्याला काय भाजी करू याचा प्रत्येक गृहिणीला किंवा सुगरणीला प्रश्न पडतो. तर स्वयंपाकघरामध्ये गेलं की किचनमध्ये पाऊल टाकताच पहिला प्रश्न पडतो तो म्हणजे भाजीला काय करू. यासाठी आठवडेभराचं टिफिनचं टेन्शन कमी व्हावं म्हणून रविवारी आठवडाभरासाठीच्या भाज्या एखाद्या वहीमध्ये नोट करून ठेवाव्यात व त्याप्रमाणे बाजारातून भाज्या आणून ठेवाव्या. यामुळे रोज भाजीला काय करू यासाठी शोधाशोध होत नाही किंवा आपली थोडासा वेळ पण यामुळे वाचतो व आपण पटकन क्रमाक्रमाने भाज्या सहज बनवू शकतो. प्रत्येक महिलेच्या कामी येईल अशी उपयुक्त टीप नंबर नऊ, फाटलेल्या टाचामुळे हैराण असाल तर रात्री कोमट पाण्याने पाय स्वच्छ धुतल्यानंतर ते चांगले कोरडे होऊ द्या किंवा करा. यानंतर तळव्यावर हलके कोमट खोबरेल तेल लावून मसाज करा. त्यावर सुती मोजे घाला आणि झोपा. सकाळी त्यांना साध्या पाण्याने स्वच्छ धुवा. तर तुम्ही पण तुमच्या फाटलेल्या टाचामुळे हैराण असाल तर ही टीप किंवा ट्रिक्स फॉलो करा. अत्यंत महत्त्वाची टीप नंबर दहा, राजगिरा व मोहरी हे अत्यंत बारीक असल्यामुळे त्यातील खडे काढता येत नाहीत. यासाठी त्यामध्ये चुंबक फिरवावे म्हणजे खडे चुंबकाला चिटकतात आणि निवडणे त्यातील खडे सोपे होते. प्रत्येक गृहिणींसाठी व सुगरणींसाठी खास टीप नंबर अकरा, डाळ व तांदूळ थोडा वेळ भिजवून शिजवला तर लवकर शिजतो. त्यामुळे गॅसची देखील कमी लागतो किंवा आपल्या वेळेची देखील बचत होते व आपल्या गॅसची देखील बचत होते. प्रत्येक महिलेला सुंदर दिसायला आवडतं. टीप नंबर बारा, आपली स्किन नेहमी ताजीतवानी राहण्यासाठी नियमितपणे नारळ पाणी, लिंबू पाणी, ताक तसेच भरपूर पाणी असलेल्या फळांचा वापर आपल्या आहारामध्ये करावा. अत्यंत उपयुक्त व अत्यंत महत्त्वाची टीप नंबर तेरा, तुळशीची दररोज चार ते पाच पाने स्वच्छ धुवून खावी. यामुळे कॅन्सरसारख्या रोगापासून मुक्ती मिळू शकते. प्रत्येकाच्याच कामी येईल अशी उपयुक्त टीप नंबर चौदा, कच्चा कांदा खाल्ल्यास शरीराला थंडपणा मिळतो, कारण कच्चा कांदा हा थंड असतो.
व नसांचे ब्लॉकेजेस उघडून रक्तदाबसुद्धा नियंत्रणात राहतो. यामुळे उन्हाळ्यात तरी कच्चा कांदा आवश्यक हवा. प्रत्येक सुगरणीच्या व प्रत्येक गृहिणीच्या कामी येईल अशी उपयुक्त टीप नंबर सोळा. फ्रीजमध्ये शेवग्याच्या शेंगा जर अशाच ठेवून दिल्या तर त्या वाळून जातात व कडक होतात. त्यामुळे त्याचे छोटे छोटे तुकडे करून स्टीलच्या डब्यात झाकण लावून फ्रीजमध्ये ठेवा. यामुळे शेंगा शेवग्याच्या अजिबात वाळणार नाहीत. प्रत्येक महिलेसाठी अत्यंत उपयुक्त टीप नंबर सतरा. उन्हामुळे चेहऱ्यावर वांग आले असेल तर बेसन पिठात हळद व दही मिसळून चेहऱ्यावर दररोज लावल्याने चेहऱ्यावरील वांग हळूहळू कमी होईल. अत्यंत उपयुक्त टीप आवडली असेल तर पटापट एक लाईक नक्की करा. टीप नंबर अठरा. ज्यांचं नेहमीच डोकं दुखतं त्यांनी पालकाच्या भाजीचे सेवन करू नये. अत्यंत उपयुक्त टीप नंबर एकोणीस. कोथिंबीरीचा रस डोक्यावर लावल्यास, टक्कल पडलेल्या ठिकाणी लावल्यास डोक्यावर केस यायला सुरुवात होते. प्रत्येक महिलेच्या व गृहिणींच्या कामी येईल अशी टीप नंबर वीस. बाळंतपणानंतर वाढलेले पोट कमी करायचे असेल तर ओवा, बडीशेप, जवस, जिरे समप्रमाणात घेऊन हलकेसे भाजून ठेवा आणि अनुशापोटी म्हणजेच रिकाम्या पोटी गरम पाण्यात एक चमचा टाकून प्या. यामुळे हळूहळू पोटाचा घेर कमी व्हायला सुरुवात होते. अत्यंत महत्त्वाची व प्रत्येकाच्याच फायद्याची टीप नंबर एकवीस. जर कुठल्याही जखमाचे डाग निघत नसतील तर तुरटीने दोन मिनिटे मसाज त्यावर करावी. असे रोज पंधरा दिवस केल्याने जखमाचे डाग निघून जातील. अत्यंत उपयुक्त टीप नंबर एकवीस. जास्त गरम पाण्याने आंघोळ केल्याने त्वचा लूज होते व केस देखील यामुळे कमजोर होतात. अत्यंत उपयुक्त व महत्त्वाची टीप नंबर बावीस. रात्री झोप येत नसेल तर कोमट दुधात हळद मिसळून पिल्याने शांत झोप लागते. वरील उपयुक्त व खास टीप जर तुम्हाला आवडल्या असतील तर मराठी रोहिणी किचन या आपल्या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व असेच नवनवीन व छान छान व्हिडिओ तुमच्या मित्र मैत्रिणीला शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटू अशाच पुढच्या एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.